बाई जर का तू नसती, माता सावित्रीबाई जर का तू नसती, आज आम्हा स्त्रियांची, आज आम्हा स्त्रियांची दुर्दशाचही असती. माता सावित्रीबाई जर का तू नसती, माता सावित्रीबाई जर का तू नसती, चूल मूल आणि पतीचे गुलाम, चूल मूल आणि पतीचे गुलाम, पती मागे सती जाणे हेच होते काम, पती मागे सती जाणे हेच होते काम. ज्योतिबांची ज्योती जर उजळलीच नसती, ज्योतिबांची ज्योती जर उजळलीच नसती, आज आम्हा स्त्रियांची, आज आम्हा स्त्रियांची दुर्दशाचही असती. माता सावित्रीबाई जर का तू नसती, केली नात बा तू त्या विरोधकांची, केली नात बा तू त्या विरोधकांची, पहिली शिक्षिका तू ठरली भारताची, पहिली शिक्षिका तू ठरली भारताची. गुलामीच्या पिंजऱ्यातून जर का सुटली नसती, गुलामीच्या पिंजऱ्यातून जर का सुटली नसती, आज आम्हा स्त्रियांची, आज आम्हा स्त्रियांची दुर्दशाचही असती. माता सावित्रीबाई जर का तू नसती. शिक्षणामुळे स्त्रीला स्वातंत्र्य मिळाले, प्रथम स्त्रियांना जग एकडाले. शाळा मुलींची तेव्हा जर सुरूच केली नसती, शाळा मुलींची तेव्हा जर सुरूच केली नसती, आज आम्हा स्त्रियांची, आज आम्हा स्त्रियांची दुर्दशाचही असती. माता सावित्रीबाई जर का तू नसती.